आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असणारे पालक बरेच जण खायचा कंटाळा करतात. एक वेळा ही पालक पचडी या पद्धतीने त्यांना बनवून खाऊ घाला, ट्रस्ट मी, एवढी जबरदस्त टेस्ट लागते आणि आवडीने सगळे खातील. आणि बनवायला एवढी सोपी की पाच मिनिटात ही बनवून तयार होते आणि भातासोबत पोळीसोबत अप्रतिम लागते, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मनापासून रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा. पहिल्यांदा या भाजीसाठी एक वाटण तयार करून घेऊया. मिक्सीच्या भांड्यामध्ये दोन मीडियम आकाराचे पिकलेले टोमॅटो मोठे मोठे कट करून घातलेले आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे मोठे मोठे कट करून टाकलेले आहेत. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा याचं एक छान वाटण तयार करून घेऊया. इथे मी साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅम फ्रेश अशी पालक घेतलेली आहे. दोन तीन स्वच्छ पाण्याने पालक धुवून घेतलेली आहे. सगळं पाणी निथळल्यानंतर कोवळ्या कोवळ्या देठासकट आपल्याला अशी याला चॉप करून घ्यायची आहे. खूप जास्त याला बारीक कट न करता आपण डाळभाजीसाठी वगैरे जी पालक कापतो त्याप्रमाणे आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. कोवळे देठ अजिबात फेकू नका, कारण त्याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन आणि प्रोटीन्स भरपूर असतात. तर सगळी पालक मी इथे कट करून घेतलेली आहे. अगदी जर ताजी पालक असेल ना तर ही पालक पचडी खायला खूप चविष्ट लागते. आता पटकन फोडणी करून घेऊया. पॅनमध्ये साधारणतः पाववाटी मी तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, एक छोटा चमचा डाळवं म्हणजेच रोस्टेड चना, एक छोटा चमचा उडदाच्या डाळीचा सोल, तीन ते चार वाळलेल्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता घालून फोडणीमध्ये सगळं साहित्य चांगलं फुलू देऊया. त्यानंतर आपण तयार करून ठेवलेली प्युरी याच्यामध्ये घालूया. मीडियम टू लो फ्लेमच्या दरम्यान आपल्याला हे वाटण एकसारखं असं चालवत तेल सुटेपर्यंत आणि याच्यातला कच्चेपणा दूर होईपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. ही रेसिपी या अगोदर तुम्ही कधी ट्राय केली आहे का नक्की कमेंट करून सांगा. अगदी थोडेसे शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाण्याची टेस्ट या पालक पचडीमध्ये खूप छान लागते. ऑप्शनल आहे, जर तुम्ही खात नसाल तर नाही घातलं तरीही चालेल. वाटण चांगलं परतल्यानंतर पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनिया पावडर, चवीनुसार पाऊण चमचा मीठ घातलेलं आहे. सगळं साहित्य वाटणामध्ये चांगलं होऊ देऊया. पालकाचे तेच तेच पदार्थ म्हणजे पालक पनीर, पालक पुऱ्या किंवा पालकाची डाळभाजी हेच नुसतं खाऊन कंटाळा आला असेल तर ही पालक पचडी तुम्ही नक्की ट्राय करा. बिलीव्ह मी, हप्त्यातून दोन वेळा तरी तुम्ही ही भाजी नक्की ट्राय कराल. आणि सध्या हिवाळ्याचा सीझन असल्यामुळे भरपूर आणि फ्रेश अशी पालक मार्केटला येत आहे. फोडणीमध्ये पालक घालूया आणि व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घेऊया. या पालक पचडीला खूप जास्त शिजवायचं नाही, कारण कोणत्याही हिरव्या भाज्या खूप जास्त शिजवल्या तर त्याच्यातले जे घटक न्यूट्रिएंट्स असतात ते निघून जातात. आणि हलकं फुलकं एक ते दीड मिनिटापर्यंत व्यवस्थित पालक मऊ पडेपर्यंत आपल्याला या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
आणि इथे बघू शकता मस्त अशी पालक पचडी बनून तयार आहे. टोमॅटोचा वापर केल्यामुळे अजिबात ही भाजी कडवट लागत नाही किंवा पालकाची जी ओरिजिनल टेस्ट आहे ती या भाजीमध्ये येत नाही. त्यामुळे लहान मुलेसुद्धा ही भाजी आवडीने खातील. खाण्यास खूप चविष्ट अशी ही पालक पचडी गरमागरम तुम्ही भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा याचा आस्वाद घेऊ शकता. तर रिक्वेस्ट आहे, आजची माझी रेसिपी आवडली असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा.